Ganpati Bappa Morya. साष्टांग नमस्ते मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज आपण गणपतीला जाणार आहोत. पहिला आपण मोहितकडे जाणार आहोत आणि मित्रमंडळी खूपच लेट झाले. मी
घरी गेलो, इथं बांगलादेशला हवालदारने पकडलेला आम्हाला.
चेकिंग खूप चालू आहे मित्रांनो, खूप चेकिंग चालू आहे, त्याच्यामुळे यांना पकडलेलं, त्यामुळे हे लोक लेट झाले. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. Let's go. Ganpati Bappa Morya. Trainer आपला. हा कोण माहिती आहे का मित्रांनो?
घरात गणपती आहे तुमच्या? बोल, घरात गणपती आहे ना तुमच्या?
छोटा मोहित. छोटा मोहित.
बोल, काहीतरी बोल.
थोडं बोलायचं असतं काहीतरी.
गणपतीला या, गणपतीला सर्व बोल, सर्व गणपतीला या.
अरे बोलायचं असतं थोडं, असं काय नाही लाजायचं नाही. याच्याबद्दल काय बोलशील? मोहित दादाबद्दल तू काय बोलशील?
बोल, पप्पी पप्पी.
मोहितला मारतोस का नाही ते तर सांग.
नाही, चांगला मुलगा आहे का नाही? घरातली कामं करतो का नाही मोहित?
पप्पी दे कॅमेरा, पप्पी दे.
काय कामं नाही करीत?
मोहित कामं करते का नाही?
विचार काय केला आज? काय केला विचार असता नवीन कपडे घालून.
कुठे गेलेला असत? कुठे गेलेला असत? तर मित्रांनो खूप टाइम झाले आणि भूक पण खूप लागली, तर आम्ही आता जेवण घेतले. खूप छान असं जेवण आहे. हे बघा, मस्त की वाटाण्याची भाजी, मिक्स भाजी आहे, वाटाण्याची भाजी आहे, डाळ भात, भजी आणि दुसरा लोणचं.
खूप असं छान जेवणाचं आयोजन केलेलं आहे मोहितच्या घरी.
जेवण आहे,
बघा बघा तुम्ही पदार्थ बघा किती आहेत.
खूप आनंद होतोय आम्हाला.
तर मित्रांनो जेवण खूप छान होतं, खूप भारी जेवण होतं. पण मित्रांनो मी आलोकोटी झोपून गेलो, कारण की माझं डोकं दुखायला लागलं होतं आणि थोडी तब्येत पण खराब झाली होती, त्यामुळे झोपून गेलो. आणि मित्रांनो हा ब्लॉग मी उद्या कंटिन्यू करेन, कारण की मी पूर्ण दिवस आज आराम करून काढला आहे आणि उद्या पण आपल्याला खूप ठिकाणी जायचं पण आहे गणपती बाप्पाचं दर्शन करायसाठी. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, दुसरं काय नाही.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो, जिकडे काल ब्लॉग सोडला होता तिकडेच ब्लॉग कंटिन्यू करतोय आणि आज आपण खूप ठिकाणी दर्शन करायला जाणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे आणि आज आपल्याला विसर्जन पण पाहायला भेटेल, तर तुम्हाला खरंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. आणि आपण आता वैभवदादाची वाट बघत होतो, पण वैभवदादाची तयारी नाही झाली, तर जरा वेळ थांबलोय आपण त्यासाठी, नाहीतर आपण डायरेक्ट दर्शन करायलाच जाणार आहोत. तर चला. गुलाबी साडी आणि लाले लाल लाल, भारी नाचला ह्यो पण तक्षक, एक नंबर डान्स होता. तुझं काय? मगन मंजिनी, ए मगन मंजिनी, खूप भारी डान्स केला होता मित्रांनो तक्षकने आणि सेजलने. मगन मंजिनी.
त्यांना अजूनपर्यंत मी चिडवतोय आणि तक्षक आत्ताच गेला, तो तर खूपच चिडतो मी चिडवला तर. चला मित्रांनो, आता अंकुश काकाकडे जाऊया. हे बघा, आमचे काका रेडी झालेत आणि आज पूजा पण आहे, तर दर्शन करून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, मूर्ती मातीची आहे, राहुल दादांनी बनवले. खूप छान अशी मूर्ती आहे. हो. काकासाहेब रेडी बघा किती झालेत. आणि बघा इकडे सत्यनारायणाचा प्रसाद बनवायला घेतलाय, पूजा आहे तर. हे बघ इकडे रिंकेशवा भेटलाय. रिंकेशवा, आज कौन सी मैच है ISPL की?
पता नहीं मुझे.
पता नहीं तेरे को? सच में प्रैक्टिस हो गया था आज?
नहीं, आज छुट्टी थी.
छुट्टी थी क्या? ठीक है ठीक है. तर मित्रांनो, अंकुश काकाकडे दर्शन खूप छान प्रकारे झालं, पण अजूनपर्यंत वैभव दादा आला नाही. त्यासाठी आपण आता वंशिका ताईसाहेबांच्या घरी चाललोय. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे.
A few minutes later.
तर मित्रांनो, आपले फॅमिली मेंबर्स भेटले, सबस्क्रायबर भेटले. बघा आपली आजी पण व्हिडिओ बघते आणि आज छोटा मुलगा आहे देवांश, तो पण व्हिडिओ बघतो. भाऊ, व्हिडिओ कसे वाटतात आपले? आणि आजी, व्हिडिओ कसे वाटतात आपले?
मस्त चांगलं, आम्ही बघतो सगळ्या.
Thank you thank you. आजीचा पण सपोर्ट आहे आपल्याला. मित्रांनो, असाच सपोर्ट दाखवत राहा, दुसरं काय नाही. भाजी जास्त टाका, भाजी जास्त टाका, भाजी जास्त टाका भाजी. अरे पियुष, भावेश पवार, मोरव्याचा भावेश पवार. अरे प्रथमेश ठाकरे मोरव्याचा. ताईसाहेब, गणपती असतात, एवढ्या लेट उठायचं. गणपती बाप्पा मोरया. बघा कॅडबरी आपण ही कॅडबरी घेऊन जाणार आहोत घरी नंतर. बघा मूर्ती बघा किती छान आहे, दगडूशेठ. भाई साहब आप किधर थे भाई साहब? इतना इतना घंटा आपकी वाट बघा मैंने, और तुम लोग कैसा करते हो?
हम आने के तक किधर है, आने के तक किधर बैठे थे कब से?
कितना झूठ बोल रहे हो आप, कितना झूठ बोलोगे आप?
दुबई गए थे, दुबई दुबई दुबई.
2 घंटा आपने देरी कर दी मेरे लिए. मैं कितना देर तक आपकी वाट बघता रहा.
अभी मैं क्या है, हम क्या ही करे भैया, हम इधर ही बैठे थे, अभी जस्ट आए हैं हम बाहर से.
सांग तुझा. हा मस्त प्लॅन आहे तुझा. बघू ब्लॉग कसं वाटतात आपले
सबर करा, करा सबर.
आणि कॉन्टेंट कसं वाटतं आपल्याला? प्रँक कॉन्टेंट कसं, याला घाबरवलेला आपण, हरपलेला, याला हरपवलेला. एक नंबर ना पोस्ट डायरेक्ट. किती चेहरा लपवतोय यो, किती लाजतोय मित्रांनो यो. याला समजाव जरा, बस एवढं लाजायचं नाही. काय रे अभिषेक, समजाव जरा याला. हे काली बिंदी लागली वाटते. अरे काली बिंदी लागली. चांदीचा कमर बंद. बघा मित्रांनो, बाप्पाची मूर्ती बघा किती छान आहे. काली बिंदी काली बिंदी आली ती.
तर मित्रांनो, दीपेंद्र दादाकडून आल्यावर मी झोपून गेलो आणि माझ्या काही झोप्या पुऱ्या होत नाहीत, तर झोपून गेलो. खूप बरं वाटलं मित्रांनो, कारण की परत डोकं दुखायला चालू झालं होतं. पण आता विसर्जनला जायचं आहे आपल्याला आणि आता गणपती बाहेर पण निघालेले आहेत. तर चला. <laughs> याला जाम प्रॉब्लेम आहे. मी बाहेर इंट्रो बनवतो ना तर साक्षात बोलतोय तुलाच का मध्ये मध्ये येते बरं. चला, बाप्पा पण बाहेर निघालेत, आपण आता विसर्जनला जाणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू. सगळ्यात आमच्या वलीतला सगळ्यात गोरा माणूस. फोन पाडला का? ड्रॉप टेस्ट.
जेन्युइन भाई, जेन्युइन.
आमच्या वलीतला सगळ्यात गोरा माणूस म्हणजे स्नोमॅन बोलतो आम्ही याला. आणि हे बघा इकडे वेदांत शेठ, वेदांत शेठ, वेदांत शेठ लाजतोय वेदांत शेठ. चला बाप्पाच्या पाय पडून घेऊया. गणपती बाप्पा. किती छान मूर्ती आहे. आणि ही पण मूर्ती राहुलदाच्या इकडे बनवली आहे, मातीची मूर्ती आहे. बघा किती छान वाटते पाहायला. तर मंडळी, आपण आता विसर्जन पाहायसाठी आलोय आणि हे बघा इकडे आता विसर्जन सोहळा चालू पण झालेला आहे. मी तर आपल्या जोडला क्रिश आहे, आपल्या जोडला आपली छोटी मंडळी आहे आणि हर्ष आणि मलिक म्हणजेच करण आहे आपल्या जोडला.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.